मंडळी, ही एक पोस्ट फेसबुकवरती व्हायरल होती आहे. या पोस्टमध्ये छत्रपती शिवरायांच्या स्मारकासमोर ही महिला नाच करत असतानाचा हा व्हिडिओ आहे आणि ही पोस्ट सध्या प्रचंड व्हायरल होती आहे. आणि या पोस्टमध्ये या महिलेचा धिक्कार करण्यात आलेला आहे. यामध्ये या महिलेचा निषेध व्यक्त केलेला आहे. मंडळी, हा व्हिडिओ फेसबुकवरती अपलोड झालेला आहे आणि या व्हिडिओमध्ये ही एक महिला छत्रपती शिवरायांच्या स्मारकासमोर या पद्धतीचा डान्स करत असताना आपल्याला दिसते. आतिश तोंडे हिंदुस्तानवाले या प्रोफाईलवरनं हा व्हिडिओ अपलोड आहे. आणि शिवाजी महाराजांचं केवळ नाव ऐकलं घेतलं तरी अभिमान वाटतो, छाती फुगून येते, गर्वाने मान ताठ होते. महाबली शहाजी राजे महाराज साहेब आणि मासाहेब जिजाऊंच्या संस्काराचं देणं होतं, देणी होती. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज अतिशय चारित्र्य संपन्न होतं. जगाच्या इतिहासात हा एकमेव राजा आहे ज्याच्या दरबारी कधी स्त्री किंवा नर्तकी नाचली नाही. इथे फक्त मुजरा स्वीकारला जातो, तिथे ही बया नाचतीये. इतका व्हिडिओ करण्याचा आणि नाचण्याचा शौक असेल तर तुरीच्या ओळी, उसाची सरी अशा भरपूर जागा आहेत. जाहीर धिक्कार. ही कोण आहे माहीत नाही, परंतु संस्कारहीन बाई आहे, अशा पद्धतीची पोस्ट या ठिकाणी करण्यात आली आहे आणि या महिलेचा हा व्हिडिओ इथे पोस्ट करण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने आता एक वेगळंच वादंग वातावरण सध्या सोशल मीडियामध्ये आपल्याला बघायला मिळतं आहे आणि निश्चितच अशा प्रकारच्या घटना होऊ नये, अशा प्रकारच्या घटना घडू नये यासाठी आम्ही देखील प्रयत्नशील आहोत. आमचा देखील हाच उद्देश आहे की अशा पद्धतीच्या चुकीच्या घटना ह्या घडू नयेत. कारण जसं की आतिश तोंडे हिंदुस्तानवाले दादा सांगतायत की जगाच्या इतिहासात एकमेव राजा आहे ज्यांच्या दरबारी कधी स्त्री किंवा नर्तकी नाचली नाही. इथे फक्त मुजरा स्वीकारला जातो, तिथे ही बाया नाचते असं ते लिहित आहेत. आणि ते पुढे हे सल्ला देत आहेत की इतका व्हिडिओ करण्याचा किंवा नाचण्याचा शौक जर तुम्हाला असेल तर तुरीच्या ओळी, उसाच्या सरी अशा भरपूर जागा आहेत आणि अशा गोष्टीचा निषेध त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. जाहीर धिक्कार म्हणून त्यांनी हा निषेध व्यक्त केलेला आहे. आणि ही कोण बाई आहे माहिती नाही, परंतु संस्कारहीन बाई आहे अशा पद्धतीची पोस्ट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर मंडळी, हा तो व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये जे गाणं वापरण्यात आलेलं आहे ते एक हिंदी गाणं आहे आणि आम्ही या घटनेच्या निश्चितच विरोधातच आहोत. अशा घटना घडल्या नाही पाहिजे आणि त्यामुळेच आपण या गोष्टीला हा उजाळा देण्याचा प्रयत्न करतोय.